हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अस्तरचा ब्लाऊज कसा जोडायचा तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नेक्स्ट व्हिडिओ कसा स्टिचिंग करायचा ते बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप अस्तर कसं जोडायचं ते पाहू. तर मी blouse cutting करून घेतलेलं आहे आणि जे आपण सर्वप्रथम घेतो ती म्हणजे कटोरी. तर कटोरी जोडताना नेहमी समोरासमोर पार्ट ठेवून जोडायची आहेत. याच्या आधी मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण आपल्या चॅनलवर बऱ्याच नवीन मैत्रिणी येत असतात, त्यामुळं बऱ्याच मैत्रिणी कन्फ्यूज होऊन जातात. तर पहा, इथं समोरासमोर ठेवायचा आहे. जो गळ्याचा गोल भाग असतो तो आपल्याला नेहमी कटोरी समोरासमोर ठेवून या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. नाहीतर मग काय होतं, त्याचं कारणही सांगते, कटोरी एकसारखी तयार होऊन जाते. त्यामुळं तुम्ही कटोरी नेहमी अशी समोरासमोरच ठेवून जोडायची आहे. तर आपली एक नंबर कटोरी झाली. ही आहे आपली क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टीचा पण तुम्ही पाहू शकता जो गोल भाग आहे कटोरीचा तोही आपल्याला एकदम समोरासमोर, सर्वात पहिलं पार्ट हे व्यवस्थित चेक करून व्यवस्थितच आपल्याला समोरासमोर या पद्धतीने ठेवून जोडून घ्यायचे आहेत, जेणेकरून एकसारखे पार्ट तयार होत नाही. आणि जो अस्तरचा ब्लाऊज आहे, म्हणजे जो पीस आहे तो आपला उलटा भाग वर आला पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला अस्तर हे ठेवायचं आहे. म्हणजे कटोरीचाही पार्ट आपण तसाच ठेवला आणि ह्या क्रॉसपट्टीचाही पार्ट तसाच ठेवला. म्हणजे जो ब्लाऊज पीस आहे तो आपला उलटा भाग जो आहे तो आपला वर आला पाहिजे, त्याच्यावरती आपण अस्तर हे ठेवलं पाहिजे. तर या पद्धतीने आपण क्रॉसपट्टी जोडून घेतली पहा, आणि उरलेला कपडा हा आपण इथं कट करून घेतलेला आहे. तर कटिंगचा पण व्हिडिओ आहे की कटिंग कसं करायचं आणि ब्लाऊज जो आहे ना आपला तो नेहमी थोडा एक्स्ट्रा या पद्धतीने ठेवायचा, म्हणजे आपल्याला अस्तर जोडायला सोपं जातं. तर आता ही क्रॉसपट्टी आहे, ही योगपट्टी आहे, तर ही सरळ पार्टावरती ठेवायची आपल्याला. बघा, सरळ ब्लाऊज आहे त्याच्यावरती ही अस्तर ठेवायचे आपल्याला, म्हणजे आणि ही योगपट्टी ठेवतानाही आपल्याला जो आपला मोठा भाग असतो, पुढची पट्टी जी असती जास्तची, ती कटोरीच्या साईडनी जोडायची असती, तर ती पट्टी जी आहे ना ती सुद्धा आपल्याला एकदम समोरासमोर ठेवायची आहे. ह्या योगपट्ट्यासुद्धा आपल्या अशा समोरासमोर आल्या पाहिजेत. अर्धा इंचानी जोडून घेतल्यानंतर अस्तरवरती एक दापटीप देऊन घ्यायची आणि या पद्धतीने उरलेला कपडा कट करून टाकायचा असतो. तर बघा, या पद्धतीने ह्या अस्तरवरती आपल्याला आता एक दापटीप द्यायची आहे. या पद्धतीने अस्तरवरती दापटीप दिल्यानंतर उरलेला कपडा आपल्याला कट करायचा आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचा, फोल्ड करून बघायचा आणि उरलेला कपडा कट करायचा. आणि या पद्धतीने बघा समोरासमोर आपल्या पट्ट्या आलेल्या आहेत. तर आपण चेक करून बघू. तर बघा, ही कटोरी ही कटोरी व्यवस्थित आपण दोन्ही पण पार्टला जोडून बघायचं, तर हे व्यवस्थित ज्याची त्याचं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर योगपट्टी बघा तुम्ही या पद्धतीने आपली येणार आहे. तर या पद्धतीने आपण चेक करून बघितलं.
व्यवस्थित आपल्या तीन पार्ट जोडून झालेले आहेत फ्रंट पार्टचे. मी घेतली आहे बाही, तर बाही पण आपल्याला सरळ ब्लाऊज जो आहे आपला काट आहे त्याच्यावरती आपल्याला ही बाही समोरासमोर खोल भाग ठेवून या पद्धतीने अर्धा इंचाने जोडून घ्यायची आहे. आणि अस्तरवरती जे आहे ना आपल्याला व्यवस्थित अशी एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर वरतून एक टीप मारायची आहे. तर या पद्धतीने पाहू शकता तुम्ही. तर इथं आता आपण याच्यावरती एक टीप मारून घेऊ. तर आणि एक या पद्धतीने साईडने अस्तर जे आहे ते आपलं बाही जे आहे ते आपल्याला जॉईंट करायची. आणि इथे काय करायचं, उरलेला कपडा कट करून टाकायचा. तर मी साईडने थोडंसं ब्लाऊज जो आहे ना तो तसाच ठेवते. तर बघा एक खोल भाग जो आहे ना तो या पद्धतीने आपला येणार आहे. तर त्याच पद्धतीने दुसरीही बाही अर्धा इंचाने जोडून घ्यायची. आणि तर योगपट्टी आणि बाही आणि परत मागचा भाग हे आपल्याला सरळ भागावरती ठेवून, म्हणजे ब्लाऊज जो आहे आपला त्या सरळ भागावरती हे पार्ट ठेवावे लागतात. आणि कटोरी क्रॉसपट्टी ही आपल्याला उलट्या भागावरती ठेवावं लागते, एवढं लक्षात ठेवायचं आणि या पद्धतीने जोडून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण दुसरी पण बाही जोडून घेतली. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता दोन्हीही बाह्यांचे खोल खोल भाग आपले समोरासमोर आलेले आहेत. तर कारण की हे खोल भाग आपले कटोरीच्या साईडने बाही जोडताना आपण लावत असतो, तर ते सुद्धा उलटं पालटं झालं की मग आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो. त्यामुळं आपण खोल भाग हे आपले समोरासमोरच ठेवायचे. मी इथं मागचा गळा काढून घेतला, गळा रुंदी 2.25 इंच घेतली आणि या पद्धतीने बॉक्स काढून घेतला. मागचा गळा आपण काढतोय तर, आणि गोल गळा घेतलेला आहे, कस्टमरचं ब्लाऊज आहे तर त्याच्यामध्ये त्यांना गोलच गळा घ्यायचा होता. तर आपण या पद्धतीने पेनाने मार्किंग केलं की ते बघा दुसऱ्या साईडला बरोबर ओढतं, त्याच पद्धतीने खडूनी मार्किंग केलं तरीही ते ओढतं. तर या पद्धतीने आपण करून घेतल्यानंतर बघा मागचा भाग आहे तोही मी सरळ ठेवला आणि मला इथं पायपिंग नाही करायची त्यामुळं मी सरळ ठेवला. आणि या पद्धतीने आपण इथं गोल गळ्यावर जी काय आपण पेनाचं मार्किंग करून घेतलं त्याच्यावरती हे आपण याच्यावरती टिप मारून घेतली. त्याच्यानंतर खालच्या साईडने कमरपट्टीला पण आपण एक अर्धा इंचाने टिप मारून घ्यायची. या पद्धतीने टिप मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचा कपडा थोडा थोडासा कट करून टाकला. त्याच्यानंतर गळा टिपाच्या आतमध्ये पाव इंचाने या पद्धतीने आपण गळा कट करून घेतला. छोटेसे कट लावून घ्यायचे म्हणजे आपल्याला थोडासा गळा जो आहे ना आपला छान असा पलटी होतो आणि कुठंही गोळा वगैरे होत नाही मग. आणि या पद्धतीने मग थोडंसं हाताने प्रेस करायचं आणि छान अशी टीप मारून घ्यायची आपल्याला गळ्यावरती.
आता याच्यावरतून आपण एक टीप मारायची, जरा कडेने व्यवस्थित आपल्याला टीप मारायची फिनिशिंग सहित. जर तुम्हाला पायपिंग करायची असेल तर तुम्ही पायपिंग पण करू शकता. या पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. मी आता कमरेवरती एक टीप मारून घेते, त्याच पद्धतीने कमरेच्याही कडेला टीप मारून घ्यायची. अगदी झटकीपट आपला ब्लाऊज 15 मिनिटांमध्ये संपूर्ण जोडून होतो या पद्धतीने. आणि साईड कपडा आहे अस्तर, ते आपल्याला या पिसाला जॉईंट करून घ्यायचं आणि उरलेला कपडा जो आहे आपला ब्लाऊजचा तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. हे बघा, छान असा आपलं मागचा गळा जो आहे तो जोडून झाला. आता हे आपण कट करून टाकू उरलेला ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे. तर टक्स जे आहेत ते मी 4 इंचावर घेत असते. आडवा टक्स 4 इंच, उभा टक्स तुम्ही अंदाजे 4 3.5 इतका घेऊ शकता, त्या पद्धतीने मी घेतलेलं आहे. आता हे आपलं टक्सला मी डबल टिप मारत असते, तर तुम्ही सुद्धा नक्कीच डबल टिप मारा, म्हणजे उसवत नाही, मग आपला मागचा भागचा जो टक्स आहे तो उसवत नाही, अशी डबल टिप मारून घ्यायची. तर या पद्धतीने पाहू शकता तुम्ही, छान असा आपला मागचा भाग तयार झाला. तर आपलं संपूर्ण पार्ट मी जोडून घेतलेत. आता फ्रंट पार्ट आपला राहिलेला आहे फक्त स्टिचचा, तर मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही समजलं नाही तर कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.